हॅलो अण्णा, हॅलो,
बोल ना बाई,
कुठे आहे अण्णा?
काय झालं बोल ना. तुझा आवाज कसा अडकत अडकत यायला रे?
अण्णा मला तुमच्याकडे यायचंय.
माझ्याकड काय झालं नेमकं?
हा, तुम्ही या ना इकडं.
अगं सीमा, पण झालंय तरी काय? तू रडलीस का काय? दुखायला काय तुझं?
नाही,
बर बर बर, मग रडतेस का म्हणून?
मला यायचं तुमच्याकडं.
अरे अरे पण काय भांडण का भांडणं?
तुम्ही या इकडं मग सांगते.
बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बर ठीक आहे ठीक आहे, ठेव फोन, निघतो मी, ठेव.
लगेच या. हो
अय उठ ना बाबा, काम बसलीस, काम धंदा बघ ना. लय नाचा लागलीस, कुठे जायचे पायात घुंगरं बांधून? हा
जा, मी ना आज करणार कामधंदा.
चल हा, तुला नुसतं खायला पाहिजे का काटा? बापाची माता खातीस काय घरी बसून? हो
तुझ्या दम नव्हता तर कशाला केलंस रे लग्न? थांब, येईल माझा बाबा आता मग बघ.
बोल त्या डांगऱ्याला, ते बोल त्या डांगऱ्याला भेटतो काय माहिती आहे?
कुठं जायचं नाहीस तू.
काय समजालीस तू त्या डांगऱ्याला तुला?
हो येऊ दे ना आता, कुठं जायचं नाहीस बघ, दार तर हल्ला नाहीस पाहिजे.
अरे मी नाही हालत, येऊ दे त्याला, दाखवतो माझा भिंगा.
तू दाखवतो काय माझ्या बापाला?
हो हो
थांब थांब, येऊ दे येऊ दे. सकाळी फोन लावलाय मी, आताच फोन लावलाय, येऊ दे.
येऊ दे येऊ दे, ते का कुठला डॉन लागून गेला काय?
नाही तू लागून गेलास काय?
येऊ दे ना, सांगतो त्याला बी तुला बी कसा राटा असायची.
तुला बी मी बी सांगते.
हो सांग, सांगतीस तू काय करीत नाहीस तू.
हो थांब थांब, येते ना.
येऊ दे, मी बी बसतो इथंच मधी, बघ तू काय करतो ते अण्णा का कोण येतं गाना
हो इथंच बस तू, इथंच मर. नवरास का रे तू? तुझ्या दम नव्हता तर लग्नच कशाला करायचंस? ते बोबड्या भोकाचं कुठून काय कुठून आलंय काय माहिती, बिनकामाचं शेक खाताय तू बी.
बाबडा म्हणू नको त्या माझा भाऊ.
हा तू बी तसलाच आहेस.
काय तुला बघितलं नाही त्यानं बी मी बी त्या संत्याला बोलताना?
काय बघितलंय? काय बोलत होता आम्ही, ऐकलंस का तू?
अरे बघितलं ना आम्ही, एवढे कमी करायला लागलीस तू.
काय बघितलंस?
हा डोळ्याने बघितलं पण बोलताना गुलगुल गप्पा मारीत बसला तिथं.
माझ्या बापाने 100 माणसामध्ये लग्न लावून दिलेले, ते बी हसल्यासोबत का?
अरे 100 माणसात लग्न लावलंय ना, का थोडंच पळून आणलं तुला म्या.
काय माहित माझ्या बापाला कुठून भेटला होता? तुझ्यासोबत यायला तुझ्या हाय का?
वा, चांगलं बापाचं नाव रोशन करणार आहेस तू. येऊ दे त्या डांगऱ्याला बी दाखवतो हिसका.
नीट माझ्या बापाकडे जायचं ना, मी तुला आत्ताच सांगायले.
येऊ दे ना त्या डांगऱ्याला दाखवतो मग हिसका काय ते.
काय बोलायचं होतं मला बोलायचं, माझ्या बापाला कशाला बोलला तू?
तू काय करणार आहेस बापाला बोललेस?
तुला सांगायचं?
हो सांग ना.
बाई म्हणून काय ढिली समजतो काय? बघायचं तुला? येऊ दे माझ्या बापाला.
ये दिनाच्या डांगऱ्याला भेटतो काय मी?
नाही तुझी चमडी लोळवली ना तर बघ मग.
नसते चंबळी त्याची पोरगी दिलेली मला, विचार कर.
हा 2 मिनिटात घेऊन जाईल त्याची बी पोरगी, सांगायला लागले तुला 2 मिनिटात.
ते काय नेत रे, त्याच्यात काय जमय न्यायला?
बघायचं तुला?
येऊ दे ना, मी इथंच बसतो.
माझ्या बापाकडे जायचं ना मी तुला आता सांगेल काय बोलतं मला बोलायचं.
अरे येऊ दे ना त्या फुसकुल्या पैलवानाला, भेटतो काय मी?
नीट बर का, नीट तोंड सांभाळून बोलायचं.
काय करशील?
काय करायचं तुम्हाला सांगत नाही मी.
काय करशील तू? काय करशील तू? हा त्याला भेटतो काय मी त्या डांगऱ्याला?
नाही का मी भेटे काय मग तुम्हाला?
नाहीच भेटतो?
नाही भेट मी.
नाही नाही, तोंडाला तोंड देऊन तुला सांगायला लागलो मी.
नाही नाही.
हा का बरं?
हा देईन मी. का बरं म्हणजे का?
हा नवरा का कोण आहे?
कोण नाहीस तू? नवरा बिवरा कोण नाहीस?
नवरा नाही?
नाही.
100 लोकात लग्न लावलं असेल ना?
हो लावला असेल, बघितलं.
तू टेन्शन देऊन तुला सांगायला लागलो मी आधी, मग डोकी पट्टी सरकली ना. ए हो, ए सोड, ए चाव, तुला काय चावायचं? चाव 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 चाव.